Morning, welcome back to my new vlog. So आज आम्ही चाललो आहेत गावाला आणि गावाला कशासाठी चाललो आहे काय ते सगळं तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेलच. ठाण्यावरून गणेश दादा ते येत आहे. इकडे उर्वी रेडी झाली. हॅलो उर्वी,
हॅलो.
कुठे चालली?
हा, गावाला.
कुठे चाललीस? कशाला?
लग्नाला.
कुणाच्या लग्नाला चालली?
स्वरांचा दादाला.
ठीक आहे. सो चला. आणि यावेळेस गावाला जाताना एक मेन हे असणार आहे की एक्साइटमेंट की समृद्धी हायवेने जाणार आहोत. सो तर मज्जा येणार आहे. बघू आपण, व्लॉग कंटिन्यू करा. मी पुढचा तुम्हाला दाखवेलच रोड वगैरे कसा आहेत. आणि स्टे ट्यून. आधी आम्ही आज डायरेक्ट नांदूरला जाणार आहोत. उद्या बघू, उद्या रिटर्न परत यायचं आहे. इथे आमच्या बॅग्स रेडी आहेत. इथे उर्वीची बॅग आहे, इथे उर्वी. चला, दिवसासाठी जायचं तरी आमचं एवढं सामान आहे सगळं. छत्री ठेवायला पाहिजे एक सोबत उर्वी.
मला काय माहिती? संपला
संपवले ना?
तुला नाही ठेवले.
मला नाही ठेवले. मला नाही आवडत असं घाण, नाही खात मी काही.
मग काय खाते फक्त?
मी फक्त भाजी, चपाती, भाकर.
भात.
ठेवलं का?
हा.
मस्त आहे ना? चल
अजून एक या साईडला ठेवायचं का?
उर्वी, गणपती बाप्पा.
अरे.
चलो, चप्पल काढायची. चला आता निघालो आम्ही.
हा, टू व्हीलर नव्हती ना?
नाही वाटत.
घेतले ना अम्मा? नाही, दोन सुट्टी घेतले मी.
तर सॅटर्डे संडे असतेच सुट्टी. सो आता गणेश दादा आणि अशोक दाजी आलेत, त्यांना घेणार आहोत. त्यांना मग आलेत इथे सर्कलला ठाण्यावरून. सो त्यांना घेऊ आणि मग पुढे कंटिन्यू करू व्लॉग. आणि आज आम्ही समृद्धीने जाणार आहोत. हो ना? अरे समृद्धीने जाणार आहे ना?
हा.
समृद्धीला पोचतो कधी काय ना.
<laughs> समृद्धी आता पोहोचायला, हा बघू किती वेळ लागतोय.
पोचायचं.
चला स्टे ट्यून.
तोपर्यंत तो तोपर्यंत तो हे बघायचे ना, आपण एकदा मॅगडीला गेलो होतो.
काकाला त्यांना घेऊया आता. जायचंय का? हे बघ गणेश काका त्या दिसले का? <laughs>
मला वाटलं.
चढलो असतो. काय फालतू.
पाऊस आला.
इथे जरा ब्रिज असल्यामुळं ते कट कुठेतरी केलाय तेवढं फक्त.
नाही नाही, द्यायला पाहिजे होतं हो दाजी. या दिवस त्या बघ गाड्या चालल्या बघ समृद्धीवाल्या.
किती कन्फ्युजन केलंय.
मासं सरळच ठेवायचं नाही यांनी.
अरे आता मग ज्यांना मुंबईला जायचं ते कसे जाणार?
येडे जाऊ नाही ते. हे काय हे होय, सगळं हे
ज्यांना मुंबईला जायचंय ते कसे?
काय चालू झालं ट्रॅफिक व्हायला सगळं पकडायला चालू केलं ते.
चालू होतं ते. पण आता हा स्टेट तरी ठेवायला चालू करायला पाहिजे होता ना, ते चालू करतो.
किती 5:53 ला टाकली ना आपण. बघू ना आता किती वेळ लागेल.
मग खाडी आहे सगळी, ब्रिज आहे खाडी, तीच नदी खाडी
खाडी नाही, नदी आहे. नदी आहे. उल्हास नाही, काळू नदी. खाडी थोडी, नदी मोठी.
पिसा डॅमला जाते ना.
उभी करायची नाही ना
असे काय टाकले गाड्या उलट्या पुलट्या काय माहिती असे.
हे असं का टाकलं उलटे तिरक्या सारख्या?
तिकडे टाकू का?
चांगलं दिसत.
फार गर्दी करून टाकली नी.
बाजूला तरी घे म्हणा त्याला.
क्या?
काहीतरी पैसे डबल द्यायला तर नाही म्हणतो या.
र.
लाईट पासून लाईट या.
ते कुठेतरी
इकडनं घे, इकडनं या बाजूला ये. इकडनं आलास या काचात साधा भेटला असतं श्रावणाच्या अगोदर, आता नाही.
जुलै महिन्यात चालत फिरायला लोक.
हे असं काय ते क्रॉसिंग पूर्वी देऊ.
जा बाहेर, बाहेर मागे बसून खा जा.
ये ना, ये ना इकडे ये.
जा ना माग.
मला मी बस व्हिडिओ करते ना, पुढून जा ना. माशी एक साईडला बस.
मग ती उडायला जाणार.
ये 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 ना उर्वी.
चला आता टनेल येणार आहे हा उर्वी.
उर्वी, ते येतील ना गाडी,
आपा मध्ये पुढे झालं चालत.
ए
चालत ना का पण.
चिवडा काढा, हे घ्या डिक्की खोलून.
सो आता आम्ही थांबलो इथे. कसाराचा इथे ब्रिज आहे आणि ते
उर्वी इकडे उभी राहा बेटा, गाड्या येत.
मी याची हाईट दाखवते.
उर्वी,
गाडी पुढे आता गाडी फोटो काढायचं काय काय
काय काय ठिकाणी करणार आहे ना फूड कोर्ट, पेट्रोल पंप वगैरे
त्या फूड कोर्टला.
बाबो गाडी पाय कशी धूळ आहे. लईच एलईडी जागमाग रे,
काय
जागमाग म्हटलं लईच आहे.
हा, इतकी जाग मग
आपण व्हेंटिलेशन साठी हे ते.
बाजूला
तो डोंगर पहा ना वरती कसलं दिसतंय खतरनाक.
हा ना,
हे तर काहीच नाही. तू मी मग बघितलं तर बापरे बाप.
ते तर काय डेंजरच आहे.
बोगद्याच्या आतमध्ये पार्किंग करू नका.
ताटकर किती आहे?
67.5.
MS 17 आपलं
नगर हो.
16 17 शिरम.
हा, बहिणीचा,
साडू साडू.
हा.
साडूच्या बहिणीचा.
हा डहाणूकरवाडी.
रूममधून निघाल्यावर.
हा
सो आता आम्ही तयार झालो. उर्वी इकडे गावी आलो आणि आता लग्नाला जाणार आहोत. सो उर्वी
नाही नाही, मापत आहे ते काय त्याची तब्येत होती. तुम्ही बरे तसेच.
दोन मिसळ, एक वडा रस्सा.
ती नका लई लई दिसते, लाल दिसतंय बाई.
तुम्हाला
लसणाचे असेल ते.
दोन वडा रस्सा, एक मिसळ इथं आणि मध्ये किती मिसळ आहे? दोन का?
हा, दोन मिसळ द्या.
दोन मिसळ.
पुढे ये पुढं.
माऊली, क्वालिटीच्या बाबतीत बिनधास्त राहा.
गावाला आलं, गावच्या सारखा नाश्ता पाहिजे.
आपल्याकडं मागे 15, एक पाणी बॉटल 16.
आता ब्रिज पाण्यात खाली जात असेल पूर आल्यावर मग.
पुरं आल्यावर पाणी जात याच्यावरून.
जाते. तेच ना, वरून पाहिजे हा ब्रिज जरा.
बाजूला रेलिंग नाही.
तेच म्हटलं, डेंजर ब्रिज आहे. पाणी हे पण ना, पूर्ण पूर आल्यावर हा पूर्ण पाण्यात असणार 100% ब्रिज.
सो लग्न माझ्या जावेच्या बहिणीच्या मुलाचं लग्न होतं निफाडमध्ये. सो तिकडे आम्ही गेलो होतो. लग्नामध्ये मी काही शूट नाही केलं. आणि त्यानंतर तिकडून येताना नांदूर मधमेश्वर धरण लागतं आणि तिथेच ही जी मच्छी आहेत, धरणामधली मच्छी होती. तर मग तिथे आम्ही मच्छी घ्यायला थांबलो. नंतर आम्ही तिकडेच जरा टाइमपास केला, धरण वगैरे बघितलं. स्क्विड गेम, <laughs> स्क्विड गेम पहा.
मध्ये आहे ना त्या बाग झाले बरं का.
मी याच्यात दगड टाकतो थोडा.
झाले.
पळू नको रे, थांब.
अरे आजी, कसं उडतंय!
कसं उडतंय
Wow! Beautiful.
ते. ए, गाड्या येत, पळू नको उर्वी.
हा ना.
फोर व्हीलर आणताय का?
ते ट्रक लावलाय ना.
हा दरवाजे तुटले ते दोन्ही.
पाहिलं, दरवाजे बंद आहे.
डायरेक्ट धापकन पाणी त्याच्यापेक्षा फास्ट पाणी येईल.
हा ना, येतो.
ते दरवाजे दोन ओपन केलेले.
आम्ही इथे आता नांदूर मधमेश्वरचं जे धरण आहे तिकडे आलोय. सो खतरनाक आहे. बाकीचे दरवाजे तर बंदच आहे, फक्त दोन दरवाजे ओपन. इकडे इकडे हळूच. तिचा हात पकडा मम्मी.
हात पकड उर्वी. पूर्ण ओपन केल्यावर ना नाही आला चांगला. कोणता?
चिमणी सॉरी चिमणी.
Swing, shiny side.
विसरलो आपण.
अवघड काम आहे भाऊ.
कपडेच पण विसरले ना तुम्ही.
मग लॅपटॉप बिपटॉप पाहिजे होते.
मम्माचा लॅपटॉप आणायचा ना.
कशाला? हा ठेवा, हाय जागा खाली तरी ठेव.
धर तुला उशाला झोप.
अय्या. मागे ठेवू.
चलो.
बरं जा, सांभाळून जा.
जय रेणुका माते की जय.
जय जय.
उर्वी पाय पड. रेणुका माते की जय. सो मस्त जेवण वगैरे केलं आणि 8:45 9 वाजले आम्हाला तिथून निघता करता घरून. मग जाताना मी काही शूट नाही केलं, झोपून घेतलं मस्त उर्वीने आणि मी मागे. सो असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कसे वाटतं व्हिडिओ तेही मला कमेंटमध्ये सांगा नक्कीच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.